ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल पहा काय म्हणले DCM Ajit Pawar. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टपासून मुंबईत पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या इशाऱ्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले उपमुख्यमंत्री अजित पवार.
मनोज जरांगे अद्यापही आंदोलनावर जे आहे ते ठाम आहेत. उद्यापासून जे आहे ते कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने जे अद्यापही तोडगा निघालेला दिसतो.
या संदर्भामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीनं कुठलाही राज्यामध्ये राज्यकर्त्यांना तिथली कायदा सुव्यवस्था बिघडू नये, तिथलं वातावरण शांत राहावं, तिथं सगळीकडं एक पीसफुल वातावरण राहावं, अशा प्रकारची भावना प्रत्येकाची असते आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सगळेजण शेवटपर्यंत करत असतात. शेवटी प्रतिसाद समोरचे पण सहकारी कसे देतात त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. परंतु काळजी घेणं हे सरकारचं काम असतं आणि त्याकरता काल तुम्ही बातम्याही दिल्या की मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री बसले होते, त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची चर्चा केली, निवडणुकीच्या बद्दलची चर्चा केली, या मोर्चाच्या बद्दलची चर्चा केली, या आंदोलनाच्या बद्दलची चर्चा केली. अशा बातम्या तुम्ही सोडलेल्याच आहेत.
मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे अशी मागणी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी घेतली असून त्यांनी पुन्हा एकदा आता आंदोलनाचा इशारा दिलेला असून 29 ऑगस्टपासून मुंबईत त्यांनी येणार असल्याचा ठामपणे निर्धार व्यक्त केलेला आहे. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविषयी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.